हल्लीच दीपिका पदुकोणचा अंबानीच्या प्री वेडिंग फेस्टिवलमध्ये नाचतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि सोशल मीडियावर ती प्रचंड ट्रोल झाली आहे. कारण काय, तर प्रेग्नेंट असताना तिने डान्स कसा काय केला? म्हणूनच आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत की pregnancy मध्ये डान्स करणं खरंच बाळासाठी घातक आहे का? Pregnancy मध्ये डान्स करावा का? तर हो, तुम्ही pregnancy मध्ये डान्स करू शकता. उलट डान्स करणं खरं तर तुमच्या आणि बाळाच्या आरोग्यासाठी चांगलं मानलं जातं, कारण हा पण एक प्रकारचा व्यायाम आहे, नाही का? पण थांबा, हा डान्स करताना तुम्हाला काही विशेष गोष्टींची काळजी घ्यायची आहे. त्या कोणत्या? तर नंबर 1, जास्त जोरात बॉडी मुवमेंट होतील असा डान्स करू नका. तुम्ही जेव्हा गरोदर असताना तुमच्या सांध्यांना दुखापत होण्याची शक्यता असते, कारण तुमचं शरीर एक हार्मोन तयार करतं जे तुमच्या सर्व अस्थिबंधनांना आराम देतं. तुमच्या गर्भाशयाचा विस्तार होण्यासाठी आणि जन्मासाठी तुमचं शरीर त्यावेळेस तयार करण्यासाठी हे घडत असतं. मात्र त्यावेळेस जर तुम्ही जास्त जोरात डान्स केला तर सहजपणे तुम्ही सांध्यांना दुखवू शकता. नंबर 2, दुखापत होतील असे डान्स करू नका. त्यामुळे उडी मारणं, धक्कादायक हालचाली, फिरणं हे सगळं टाळा. आता भांगडा किंवा इतर जड डान्सचे प्रकार जर तुम्ही करत असाल तर तेही करू नका आणि महत्वाचं, हिल्स घालू नका. नंबर 3, गर्भधारणेदरम्यान तुमचं शरीर तुमच्या बाळाला पुरेसा ऑक्सिजन देण्यासाठी तयार होत असतं. त्यामुळे तुमच्याकडे कोणत्याही शारीरिक हालचालींसाठी कमी ऑक्सिजन उपलब्ध असतं. यामुळे तुम्हाला श्वासोच्छ्वास कमी आणि उत्साही वाटू शकतो आणि तुम्ही अधिक सहजपणे थकू शकता, चक्कर सुद्धा येऊ शकते. आणि जर असं होत असेल तर अशा वेळेस जास्त डान्स करणं किंवा अति जोरात डान्स करणं यामुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो. नंबर 4, विशेषतः उष्ण आणि दमट महिन्यात किंवा गर्दीच्या ठिकाणी जर तुम्ही डान्स करत असाल तर त्यामुळे तुम्हाला नेहमी घाम येत राहील आणि त्यामुळे सुद्धा तुम्हाला त्रास होऊ शकतो. नंबर 5, व्यायामाच्या आधी वॉर्मअप प्रमाणे हळूहळू तुम्ही डान्सला सुरुवात करू शकता. यामुळे तुमचे सांधे आणि स्नायू हालचालीसाठी तयार होतात, हृदयाची गती सुद्धा हळूहळू वाढेल. जर तुम्ही ग्रुप डान्स करत असाल तर तुम्हाला एक सुरक्षित अंतर ठेवून राहायचे, ज्यामुळे तुम्हाला कोणाचा धक्का लागणार नाही. आता असं डान्स करताना जर तुम्हाला मी पुढे सांगणारा त्रास होत असेल तर तुम्हाला लगेचच डॉक्टरांना भेटायचे. कोणता त्रास? नंबर 1, अस्पष्ट दृष्टी, म्हणजे जर तुम्हाला दिसण्यामध्ये प्रॉब्लेम होत असेल. नंबर 2, धडपडणं. नंबर 3, ओटी पोटात तीक्ष्ण वेदना होणं. नंबर 4, व्हाईट डिस्चार्ज होणं. नंबर 5, ओटी पोटाच्या मागच्या भागात वेदना होणं म्हणजे कंबरदुखी होणं. आणि नंबर 6, चालताना अडचण येणं. नंबर 7, योनीतून रक्तस्राव म्हणजे वजायनल ब्लीडिंग होणं. हा त्रास जर तुम्हाला होत असेल तर तुम्हाला लगेच डॉक्टरांना जाऊन भेटायचे. So that's all. या व्हिडिओमधून मी दिलेली ही माहिती तुम्हाला युजफुल वाटली का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखी हेल्थच्या युट्यूब चॅनलवर पाहत असाल सो लोकमत सखी हेल्थचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.